एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक निवडणुका झाल्या पाहिजेत. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला हे आदेश दिलेले आहे. सर्व निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घ्या असं न्यायालयानं म्हटलंय. एकतीस जानेवारी नंतर मुदतवाढ दिली जाणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात महत्त्वाची सुनावणी पार पडली. निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयानं हे आदेश दिले.
मला असं वाटतं की डिसेंबर जानेवारी जो सुप्रीम कोर्टाने डेडलाईन दिली आहे, राज्य सर राज्य सरकार जे काही आवश्यक त्याला जे काही निवडणूक आयोगाला जे काही मन मनुष्यबळ पुरवावं लागतं किंवा जे काही राज्य सरकारची मदत राज्य निवडणूक आयोगाला द्यावी लागतं ती तर मिळणारच आहे. तर राज्य निवडणूक आयोग मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे आपली प्रक्रिया पूर्ण करेल.
सुप्रीम कोर्टामध्ये जी मागणी केली होती त्याप्रमाणे एकतीस जानेवारी पर्यंत राज्य निवडणूक आयोग पूर्णपणे निवडणुका घेण्यासाठी त्यांची तयारी आहे आणि या निवडणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील एकतीस जानेवारी पर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत.